नमस्कार. आज पणदूर जितवणेवाडी येथील माणुसकीचे स्मारक येथून उपोषण काल रात्री चालू केलं होतं. आज रात्र दुसरी आहे, म्हणजे उपोषणाची ही दुसरी रात्र आहे. आज आता बरोबर आज तारीख आहे अकरा बारा दोन हजार चोवीस आणि रात्रीचे साधारण साडेसात ते आठ ह्या टायमिंगमध्ये हा मी व्हिडिओ बनवतो आहे. माझ्यासोबत कुडाळ पोलीस आहेत. भूमी अभिलेख ची टीम दोनदा येऊन गेली आहे. बघूया उद्यापर्यंत सकारात्मक चर्चा आणि सकारात्मक काहीतरी होईल या आशेने मी बसलो आहे. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद पाठिंब्यामुळे मला न्याय मिळेल आणि इथला जो काही रखडलेला प्रकल्प आहे, इतरांसाठी हा प्रकल्प असेल, माझं माझ्यासाठी हे माझं स्वप्न आहे. हे स्वप्न जर साकार झालं, हे जर प्रकल्प पूर्ण झाला तर देशहित, समाजहित नक्कीच जपलं जाणार एवढी मी खात्री देतो. धन्यवाद.